सर्वांना नमस्कार. आज आपण प्राणीक्लेश प्रतिबंध कायदा 1960चा विचार करणार आहोत. त्यानुसार एखाद्या प्राण्याशी क्रूरपणे वागणे हा गुन्हा आहे आणि तसे केल्यास भारतीय कायद्यानुसार त्या व्यक्तीला दंड किंवा तुरुंगवास होऊ शकतो. जगा आणि जगू द्या. आमच्या शाळेतील विद्यार्थ्यांना USV company व WHD संस्थेतील प्रतिनिधींनी आज आमच्या विद्यार्थ्यांना प्राणी संरक्षण कायद्याविषयी माहिती दिलेली आहे. त्यानुसार बरीचशी माहिती विद्यार्थ्यांना झालेली आहे. त्यात क्रूरता म्हणजे काय, तर एखाद्या प्राण्याला मारहाण करणे, दगड मारणे किंवा दुखापत करणे, एका आणि कारणाशिवाय प्राण्याला बंदिस्त करणे, उपाशी ठेवणे किंवा त्रास देणे यासारख्या गोष्टी मुलांनी करू नये. मुलांनी प्राण्यांवर दया दाखवावी. प्रतिकूल हवामानात प्राण्यांना आश्रय देणे, रस्त्यावरील भुकेल्या जनावरांना खायला देणे, पक्ष्यांसाठी व जनावरांसाठी पाण्याचे भांडे बाहेर ठेवणे यासाठी विविध गोष्टी विद्यार्थ्यांना सांगितलेल्या आहेत. त्याचबरोबर रस्त्यावरच्या प्राण्यांवर सुद्धा दयाळूपणा दाखवला पाहिजे. त्या कुत्र्यांची नसबंदी, लसीकरण, आजारी प्राण्यांचे संस्थेच्या मदतीने उपचार करण्यास मदत करा. प्राण्यांना खाऊ घातल्यानंतर ते ठिकाण स्वच्छ करा. गर्दीच्या ठिकाणी किंवा लहान मुलं खेळत असलेल्या ठिकाणी प्राण्यांना खायला देऊ नका. यासारखे विविध मार्गदर्शन केलेले आहे. त्याचबरोबर कुत्रा चावल्यास काय काय आपण उपचार करावे याची सुद्धा माहिती दिलेली आहे. इतर प्राण्यांना तुम्ही कशा प्रकारे मदत करू शकता याबद्दल जागरूकता या संस्थेमार्फत विद्यार्थ्यांमध्ये करण्यात आलेली आहे. आणि त्यामुळे विद्यार्थ्यांना प्राण्यांशी कसं वागावं, प्राण्यांवर दयाळूपणा कसा दाखवावा, त्याचबरोबर विकत प्राणी घेऊन त्यांची निगा राखण्यापेक्षा जे भटके कुत्रे आहेत, जे रस्त्यावर राहतात अशा प्राण्यांना दत्तक घेणे, त्या प्राण्यांना सांभाळणे, त्यांच्यासाठी अन्न पाणी ठेवणे यासारख्या गोष्टी करणे याबाबत विद्यार्थ्यांमध्ये या संस्थेच्या प्रतिनिधींनी जागरूकता निर्माण केलेली आहे. आणि अतिशय छान वातावरणात मुलांना याबद्दल माहिती देण्यात आलेली आहे. धन्यवाद. चॅनलला लाईक व सबस्क्राईब करायला विसरू नका.